काही मुलं आई वडिलांचे कष्ट पाहून स्पर्धा परीक्षेसाठी दिवसाची रात्र करतायत, रक्ताचं पाणी आटवतायत. पण आज खऱ्या अर्थानं काही मुलं आपल्याकडे अशी सुद्धा पाहायला मिळतात, जी मुलं जी मुलं आई वडिलांना इकडं खोटी कारणं सांगून, कारण गावाकडं आई वडिलांसमोर आपल्याला ते व्यसन करता येत नाही, म्हणून तर खऱ्या अर्थानं पुण्या मुंबईमध्ये हॉस्टेलवरती एखादी रूम पाहतात आणि तो चंगळवाद करता यावा म्हणून मायबापाला खोटी कारणं देतात आणि खऱ्या अर्थानं तिकडं मायबापाचे पैसे उधळतात. आपली मुलं शिकायला जरी बाहेर टाकली पण महिन्यातून एक दिवस खऱ्या अर्थानं आपण तिथं गेलं पाहिजे. माझ्या तरुण मित्रांनो, हात जोडून विनंती करतो, आयुष्याच्या योग्य वयामध्ये जर खऱ्या अर्थानं व्यसनांपासून दूर राहिलात, आपल्या ध्येयाचं व्यसन जोडलं तर खऱ्या अर्थानं तुमच्या उद्याच्या जीवनामध्ये ते ध्येयच तुम्हाला परमात्मा प्राप्ती आणि यशप्राप्ती दिल्याशिवाय राहणार नाही.